नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृती या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल आम्रखंड व पुरी ही रेसिपी पाहणार आहोत. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी कोणतेही मंगल कार्य करतेवेळी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. घरात या दिवशी काही गोड पदार्थ केला तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा आपण अक्षय तृतीया स्पेशल आम्रखंड आणि पुरी करणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा पुरीचं पीठ आपण मळून घेऊया. त्यासाठी बघा मी 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय. 2 चमचे मी इथे रवा वापरलाय, बारीक रवा घ्यायचा 2 चमचे, म्हणजे मी मोजून पाव वाटी घेतली आहे. आणि आपण चवीनुसार आता आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे आपण सर्व साहित्य सुकंच असं मिक्स करून घ्यायचं, चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. आणि ते पीठ आपण हाताने मळून घ्यायचं. पीठ मळतेवेळी आपण जास्त सैल पण मळायचं नाही आणि एकदम असं टाईट पण नाही मळायचं. हे बघा, पण एकदम सैल पण मळायचं नाही. सैल पीठ ठेवलं तर आपल्या पुऱ्या कशा एकदम अशा नरम पडतील आणि एकदम जास्त टाईट केलं तर आपल्या पुऱ्या कडक होतील. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण पीठ मळायचं नाही, पीठ मळायचं आहे हे बघा. आणि याच्या अगोदर पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता पुरीचा आणि श्रीखंडाचा दाखवलेला बघा मी पाडव्याच्या टायमाला. आता तुम्हाला मी आम्रखंड आणि पुरी परत दाखवते मी तुम्हाला. आणि थोडासा आहे ना, हे बघा मी तेल केवढं घेतलंय ते बघा. थोडासा फक्त हात आपण जेवढं 2 ते 3-4 थेंब आपण फक्त घ्यायचं तेलाचं आणि थोडासा हात लावायचा, कारण कोरडं पडू नये म्हणून. पण ते आपण जर तेल त्या पुरीला अगोदरच टाकलं ना तर तेलकट पुऱ्या होतात. या अशा पद्धतीने माझ्या करून बघा तुम्ही पुऱ्या. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे पुरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. मी रवा घातल्याचं कारण का, कारण रवा घातल्यामुळे आपली पुरी आहे ना अशी नंतर नरम पडत नाही, कारण ती शेवटपर्यंत अशी व्यवस्थित अशी राहते फुगलेली. आता आपण हे 20 ते 25 मिनिटं झाकून ठेवायचं आहे पीठ.
हे पहा, आपल्याला आम्रखंड बनवायचं आहे. त्यासाठी बघा मी दोन आंबे, हापूसचे आंबे दोन घेतलेले आहेत. हे बघा, बघू शकता किती छान असे मस्तपैकी असे टवटवीत आंबे आहेत. अशा प्रकारे आपण आंबे घ्यायचे, कारण कसे मऊ झालेले आंबे घेतले ना आपण, ते आतून कधीतरी खराब निघण्याची शक्यता असते. हे बघा, मी दोन आंबे घेतले आहेत, पण किती पल्प लागणार ना ते मी तुम्हाला नंतर सांगते. पण हे बघा, आता मी ना हे आंबे असे कट करून घेते. हा बघा, मी देठ कापून टाकलाय. देठ काढून टाकायचा. कधी कधी काय असतं, याच्यामध्ये डिंक असतो, त्यामुळे देठ असं कापून टाकायचा. आणि हे बघा, असं कट करून घ्यायचा. हा बघा, असा आंबा कट करून घ्यायचा. आणि आता ना मी काय करणार, हे असे ना कापून घेणार. हे बघा, त्याच्याने काय होईल, आपल्या मँगोचा पल्प पण असं व्यवस्थित निघेल चांगला. हे पहा, आता आपण असं त्याचा पल्प याच्यामध्ये काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. फोडी केल्यात त्या. हे बघा, हे असं आपण केलं ना तर पूर्ण असा गर निघतो त्याच्यातला, आंब्यामधला. हे पहा, असा गर कसा व्यवस्थित निघतो बघा, काही राहिलेलं नाहीये याला सालीला. हे बघा, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असा गर निघतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही गर काढायचा, मी दाखवलेल्या पद्धतीने. हा पहा, साईडचा भाग पण आपण असा काढून घ्यायचा आणि तुम्हाला दाखवते. ही पारंपी पण आहे ना, ते पण असं कापून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं कापून घ्यायचं राहिलेलं असेल तर. हे बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं. हे बघा, ते पण व्यवस्थित निघतं आणि काही गर वगैरे याच्यात चिटकून राहत नाही. अशा पद्धतीने आपण हे आंबा कट करायचा मी दाखवलेल्या पद्धतीने. हे पहा, असा मी हा पल्प काढून घेतलेला आहे. आता मी मिक्सरला फिरवून घेते. आणि तुम्हाला मी एक सांगायला विसरली की मी जे आंबे होते ना ते मी अगोदर धुवून वगैरे चांगले अर्धा ते एक तास मी थंड पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते. त्यानंतरच आपण वापरायचे, कारण कसं आंबा हा उष्ण असतो, उष्ण प्रकृतीचा असतो. त्यामुळे ते आंबे धुतल्याशिवाय आणि शिवाय किंवा आपण थंड पाण्यामध्ये ठेवल्याशिवाय आपण ते वापरात घ्यायचे नाही. कधी कोणताही पदार्थ आपण करायला गेलो ना तर हे मात्र फॉलो करायचं. हे पहा, मी ते चक्का बनवून घेतलेला आहे. हे पहिल्यांदा मी दाखवलेली आहे तुम्हाला रेसिपी चक्क्याची, दही बनवून कसं चक्का बनवायचं ते, तर तो त्याच प्रकारे मी आता हे बनवलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, रात्रभर मी असं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. हे बघा, आता आपण बघूया. हा पहा, अशा पद्धतीमध्ये आपला हा चक्का बनवून तयार झालेला आहे. हे बघा, हे पाणी जे उरलंय ना ते आपण त्याच्या कढीमध्ये किंवा आपण छास वगैरे बनवतो त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही. याचा आता आपण आम्रखंड बनवायला घ्यायचं. हे पहा, आपण हा चक्का चांगला फेटून घेऊया व्यवस्थित. असा मी चाळणीत घेतलाय फेटायला, कारण व्यवस्थित स्मूथ व्हायला पाहिजे तो. आणि खाली बघा मी असं भांडं ठेवलंय, त्याच्यामध्ये तो खाली व्यवस्थित हे होणार. हे पहा, आपण आता चांगलं असं फेटून घेऊया. हे बघा, स्मूथ असं फेटून घ्यायचं आपण. हे बघा, चाळणीत टाकल्यामुळे ते एकदम स्मूथ झालाय तो. हा जवळजवळ चक्का 250 ग्रॅम आहे, त्यासाठी मी इथे तुम्हाला हे बघा 150 ग्रॅम मी इथे पिठी साखर घेणार आहे. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढं जास्त वाढू पण शकता तुम्ही, कारण आपण आंबा टाकणार आहे, तो आंबा सुद्धा गोडच असणार, त्यामुळे मी जरा हे प्रमाण कमी केलंय साखरेचं. तुम्हाला जर वाढवायचं असेल तर वाढू शकता तुम्ही, कारण आमचा आंबा कसा गोड आहे. हे पहा, मिक्सर आपलं फेटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही स्ट्रक्चर बघा, एकदम क्रीमी स्ट्रक्चर झालेलं आहे एकदम. हे बघा, मुलायम असं. आता आपण त्यामध्ये हा बघा मँगो बारीक केलेला आहे ना मिक्सरला, ते आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघू शकता बघा, हे पहा, मँगो घातल्यानंतर हे बघा मी असं मिक्स करून घेते. आपलं जेवढा चक्का असेल तेवढाच आपण मँगो घालायचा आहे. हे बघा, मी बरोबर एक मँगो घेतला, कारण माझा कसा 250 ग्राम चक्का होता ना, संपूर्ण असा मी एक मँगो घेतला. आता आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे बघा, मँगोचा पल्प पण आपण असा चांगला फेटून घेतला, आतमध्ये मिक्स करून घेतला. आता आपण काय टाकायचं याच्यामध्ये, हे बघा वेलची पावडर टाकूया. वेलची पावडरने कसं आपल्याला चव छान येते आणि वास पण छान येतो, सुवास मस्त वास येतो. आता यामध्ये मी बघा जायफळ किसून घालते, त्याने सुद्धा सुवास छान येतो आणि खायला पण एकदम टेस्टी लागतो. आपला आम्रखंड हा खूप सुंदर असा होणार आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि आपण कसं सुंठ आणि जायफळ आणि हे टाकलं ना वेलची, त्यामुळे आपल्याला बाधत पण नाही तो. बघा, चांगला आपण असं बारीक किसणीने किसून आतमध्ये टाकून द्यायचा. परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. या पावडरी मिक्स करून घ्यायच्या आपण.
चांगलं असं फेटून घ्यायचं. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. मी ते काजू आणि पिस्ता आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही कोणतंही ड्रायफ्रूट टाकू शकता. आताच किती एकदम मस्तपैकी सुवास पसरला आहे आंब्याचा आणि असं वाटतं आताच खावं आपण करता करताच, एवढं छान वाटतंय ते. आणि कलरही खूप सुंदर आलाय बघा, बघू शकता तुम्ही, खूप कलर सुंदर आलाय. हे पहा, मी जरा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत आहे. फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं. हे पहा, 20 ते 25 मिनिटं झाली आहेत. आपण आता पुऱ्या करायला घेऊया. हे बघा, हे बघा, मी आता असं कट करून घेते आणि त्याच्या पुऱ्या आपण करायच्या आहेत ना. तुम्ही असं झाकणाने ते पण तुम्हाला पद्धत दाखवते मी. हे बघा, आपण पेढ्या एवढा असा गोळा करून घ्यायचा आणि जास्त आहे ना पातळ पण लाटायची नाही आणि पुरी जास्त आपण जाड पण लाटायची नाही. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण पुरी लाटून घ्यायची. ही पहा दुसरी पद्धत म्हणजे काय, आपण अशी मोठीच्या मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आणि जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही लाटायची नाही, म्हणजे आपल्या चपातीपेक्षा जराशी जाड घ्यायची. हे बघा, ही पद्धत पण आपली पहिल्यापासून आहे पद्धत ही, कारण हे नाही कसं आपल्याला एकदमच अशा पुऱ्या पासा पासा पुऱ्या येतात ह्याच्यामधून, त्यामुळे वेळ लागत नाही हे नाही. आणि ती एक एक पुरी लाटायला आपल्याला वेळ लागतो जरा, त्यामुळे ही पद्धत अशी सोयीस्कर वाटते. मग तुम्हाला मी दोन्ही पद्धती दाखवल्या. ही पहा साधारण अशी हे घ्यायची आपण, हे बघा जाडीला, त्यामुळे आपल्या पुऱ्या अशा फुगतात, नाही तर पातळ केली ना तर त्या पुऱ्या अशा चिवट होतात, कडक होतात. हे बघा, आपण असं ना कुठचाही झाकणं, डबाचं झाकण घ्यायचं किंवा डबा घेतला तरी चालेल, थोडं धारदार पाहिजे, म्हणजे कसं पुरी व्यवस्थित हे करता येते, ती कापली जाते व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे गोल पण होतात एकदम, चांगला शेप पण येतो त्याचा व्यवस्थित असा, बघू शकता तुम्ही.
हे पहा, अशा प्रकारे माझ्या या पुऱ्या लाटून झाल्या आहेत. आता मी हे बघा तेल तापत ठेवलंय कढईमध्ये. आता मी हे जरा टाकून बघते तेल तापलंय की नाही ते. अगोदर तेल तापलं की नाही ते बघायचं. तेल तापलेलं असेल तरच आपली ती पुरी घालायची. हे पहा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. मी आता पुरी टाकून घेते. आणि पुरी करते वेळी आपण गॅस आहे ना एकदम असं फास्ट पण करायचा नाही आणि जास्त हे पण नाही करायचा, स्लो पण करायचा नाही. या पहा कशा पुऱ्या फुगतायत त्या बघा, एकदम टम्म फुगतायत पुऱ्या, बघू शकता तुम्ही. आणि कलरही सुंदर आलाय. अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या करायच्या, जास्त तेलकट पण होणार नाहीत आणि शेवटपर्यंत अशा फुगीर राहतात, टम्म फुगलेल्या. हे पहा कशी पुऱ्या बघा माझ्या मस्त फुगतायत. ते बघा, ह्या सुद्धा पुऱ्या बघा किती छान फुगल्यात, एकदम मस्त टम्म फुगल्यात एकदम. हे पहा, आपण आता हा श्रीखंड बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण बघा हे पिस्ता घालून घेऊया. डेकोरेशन थोडंसं करूया. किती छान दिसतंय बघा हे, मस्त वाटतं एकदम. आणि आपण थोड्याशा केशरच्या काड्या पण घालूया. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपला आम्रखंड आणि या पुऱ्या हा रेडी झालेला आहे. अक्षय तृतीया स्पेशल केलेला आहे मी हे. आणि माझ्या पद्धतीने तुम्ही असं करून बघा पुऱ्या आणि आम्रखंड. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ माझा नातेवाईकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला माझ्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.